जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
उबाठा नेते आत्ताच म्हणाले की भाजपाला आत्मविश्वास नसल्याने ते आता फोडाफोडीचं राजकारण करू लागले. मला सांगायचं आहे उद्धवजींना की आम्हाला आत्मविश्वास आहे, जनतेचा आमच्यावर विश्वास आहेच, चारशे पार आम्ही करणारच. पण तुम्हालाच माझा एक सवाल आहे की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना तीन वेळा शिवसेना फोडली, कोणी फोडली, कशामुळे फोडली आणि कोण गेलं हे तुम्हालाही चांगलं ज्ञात आहे. पण आता तुम्ही हेच वाक्य शरदचंद्र पवार साहेबांच्या डोळ्यात डोळे घालून बोला, मग तुमच्या लक्षात येईल फोडाफोडीचं राजकारण काय ते. उठा आणि जा बारामतीला, हिंमत असेल तर पवार साहेबांच्या समोर बोला.